भारतामध्ये अनेक सण साजरे केले जातात. त्यापैकी विजयादशमी दसरा या सणाबद्दल आपल्याला माहिती पाहिजे आहे. भारत देश हा सणाचा देश म्हणून ओळखला जातो. भारतात वर्षभर सतत अनेक विविध सण साजरे होत राहतात, म्हणून भारताला सणाची खाण असलेला देश संबोधले जाते. भारतातील अनेक प्रमुख सणापैकी विजयादशमी दसरा हा एक प्रमुख सण आहे. दसरा हा सण भारतीय हिंदू संस्कृतीत सत्याच्या असत्यावर विजयाचा दिवस मानला जातो. दसरा या सणाबाबत पौराणिक ग्रंथात देवदेवता व दंतकथेचा वास्तविकता म्हणून भारतात दसरा या सणाला धार्मिकतेचे रूप देऊन मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. सण उत्सव साजरे करणे ही भारतीय लोकांची पर्वणी आहे. सणाच्या निमित्ताने कामाला रजा देऊन मौज मस्ती दिवस घालवणे ही भारतीय प्राचीन परंपरा आहे. सणानिमित्त काम बंद ठेवून एकमेकाकडे भेटायला जाणे, गप्पा गोष्टी दिवस घालवणे ही भारतीय जनमानसाला लागलेली सवयच आहे. आणि अलीकडे सणाला राजकीय स्वरूप सुद्धा धारण केलेले आहे. राजकीय लोक आपल्या स्वार्थासाठी सणाचा उपयोग करून आपली पोळी शेकण्याचा नवा मंत्र म्हणून उपयोगात आणत आहे. राजकीय लोक सण उत्साहाने साजरा करण्यासाठी ते अधिकाधिक लोकांना प्रोत्साहन देऊन त्याला राजकीय क्षेत्रासाठी उपयोगात आणून आपली प्रतिष्ठा वाढवण्याचा प्रयत्न करून पाहतात. या सर्व बाबी भारतीय हिंदू संस्कृतीच्या वाढलेल्या जनमानसाला अजूनही उलगडलं नाही, किंबहुनाही समजूनही त्यापासून सावध राहण्याची तसदी सुद्धा घेत नाही, ही नवलाईची बाब आहे. विजयादशमी दसरा याचा अर्थ काय? विजयादशमी हा सण अश्विन महिन्यात शुक्ल पक्षात येत असून हा दिवस शुभ मानला जातो. विजयादशमी म्हणजे दसरा होय. दस म्हणजे 10 आणि हरा म्हणजेच हरणे होय. दशहरा या शब्दाचा अपभ्रंश होऊन दसरा हा शब्द प्रचलित झालेला आहे. विजयादशमी म्हणजे विजयादशमी होय. विजय म्हणजे विजय संपादन करणे आणि दशमी म्हणजे 10 असा त्याचा अर्थ होतो. प्राचीन काळात अनेक शब्द हे अर्थपूर्ण अर्थाने संबोधले जात असत. नंतर लोकांच्या बोली भाषेतून त्यांचे वेगळे शब्दोच्चारण होऊन अशा अर्थपूर्ण शब्दाचा अपभ्रंश होऊन वेगवेगळे प्रचलित शब्द रूढ होत गेले व नवीन शब्दाची निर्मिती होत गेली. तशीच दसरा या शब्दाबाबत घडून आले. आर्य ब्राह्मणाचे राजकारण हा मुद्दा आपण प्रथम समजून घेऊया. प्राचीन काळात भारतात अनेक लहान लहान असंघटित राज्य होते. त्यांची एकमेकावर आक्रमण करून प्रभुत्व निर्माण करण्याची स्पर्धा चालली होती. त्याचा फायदा विदेशी आक्रमणांनी घेऊन त्यांनी भारतावर राज्य निर्माण करण्याची लालसा निर्माण केली. आर्यांनी सुमारे 3500 वर्षापूर्वी भारतावर आक्रमण केले व भारतावर आपले राज्य निर्माण केले आणि आपले स्वामित्व टिकून ठेवण्यासाठी त्यांनी संपूर्ण भारतीय राज्यव्यवस्था, चाली, रूढी, परंपरा बदलवली. तेच आर्य म्हणजेच आजचे ब्राह्मण होत. भारतीय भूखंडावर आपण सतत राज्य करावे त्यासाठी त्यांनी भारतीय जनतेला राज्यव्यवस्थेपासून दूर ठेवण्यासाठी सतत प्रयत्न केला.
त्यासाठी त्यांनी वर्णव्यवस्था निर्माण केली. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र अशी चातुर्वर्णाची निर्मिती केली. यामध्ये प्रमुख वर्णात आपली व आपल्या निकटवर्तीयांची वर्णी सेवा करण्याची सक्ती शूद्र वर्णाला केली. त्यांना धन, ज्ञान व सत्ता यापासून दूर ठेवले. शूद्रांना धनाची आसक्ती वाढली तर ते आपल्या विरुद्ध बंड करून उठतील अशी त्यांची समजूत होती. ज्ञान प्राप्त केले तर त्यांच्यामध्ये अस्तित्वाची जाणीव निर्माण होऊन ते आपल्या विरुद्ध आवाज उठवतील, म्हणून शूद्रांना शिक्षणाचा अधिकार नाकारला. सत्तेत सहभागी केले तर ते सत्ता लालसेने प्रेरित होऊन संघर्ष करतील, यासाठी ब्राह्मणांनी शूद्रांना सत्ता, ज्ञान, धन यापासून जाणीवपूर्वक दूर ठेवण्याचा प्रयत्न केला व ते या कार्यात यशस्वी सुद्धा झाले. वर्णव्यवस्थेची निर्मिती ही ईश्वराने केली आहे आणि या व्यवस्थेचा कोणी भंग केल्यास पाप लागते, ईश्वर त्याला शाप देतो अशी भीती शूद्रवर्गात निर्माण केली आणि हजारो वर्ष आपली ब्राह्मणी सत्ता भारतात अबाधित ठेवली. आर्य ब्राह्मण व्यवस्थेचा विरोध हा मुद्दा आपल्याला समजून घ्यायचा आहे. आर्य ब्राह्मण व्यवस्था मूळ भारतीय विद्वान लोकांना अजिबात मान्य नव्हती, परंतु त्यांच्या विरुद्ध आवाज उठवण्याची ताकद त्यांच्यामध्ये नव्हती. वर्णव्यवस्थेविरुद्ध सर्वप्रथम चार्वाकाने आवाज उठवला. त्यानंतर गौतम बुद्धाने ब्राह्मणी वैदिक धर्माची चातुर वर्णव्यवस्थेला प्रचंड विरोध केला. त्यांनी शांती, समता या गोष्टींना प्राधान्य देणारी बौद्ध धर्माची निर्मिती केली. वर्णव्यवस्था ही मानवी कल्याणासाठी मोठी घातक व्यवस्था असून तिला उलथून पाडण्यासाठी बौद्ध धर्माचा खूप मोठ्या प्रमाणावर प्रचार आणि प्रसार घडवून आणला. समाजातील रूढी, परंपरा, विषमता यांना विरोध करून ब्राह्मण व्यवस्थेला प्रखर विरोध करणारा पहिला महामानव गौतम बुद्ध होय. बुद्धाने संपूर्ण जगाला शांती व समतेचा संदेश देऊन समानता निर्माण करण्यासाठी प्रयत्न केला. बुद्धाचा महापरिनिर्वाणानंतर पुन्हा ब्राह्मणी व्यवस्था पेटून उठली व त्यांनी बौद्ध धम्म प्रसारकावर घातक हल्ले करून बौद्ध धम्माचा प्रसार थांबवला. अनेक बौद्ध भिक्षुकांच्या कतली घडवून आणून ब्राह्मणी पगडा पुन्हा प्रस्थापित केला. चातुर्वर्ण व्यवस्था विरोध करणारा बौद्ध धर्म नष्ट करण्याचा प्रयत्न करून आपली चातुर्वर्ण व्यवस्था पुन्हा मजबूत करण्यात ते सफल ठरले. ब्राह्मणांना मूळ निवासी भारतीयांची प्रगती अजिबात मान्य नव्हती. त्यासाठी ते कोणत्याही परिस्थितीत फायदा घेऊन कठोर भूमिका घेऊन आपली सत्ता टिकून ठेवण्याचा सतत गुंतलेली असत. ब्राह्मणी व्यवस्थेला तडा देऊन उलथून पाडणारा तिसरा महामानव म्हणजे चंद्रगुप्त मौर्य होय. मूळ निवासी भारतीयांना शूद्र मानत असत आणि आर्य ब्राह्मणांनी शूद्रांना सत्ता, पैसा व ज्ञान या गोष्टीपासून वंचित ठेवले होते. शूद्रांनी राज्य हातात घेऊ नये अशी ताकीद दिली होती. ईश्वर त्यांना शाप देईल अशी भीती निर्माण केली होती. त्या ब्राह्मणी व्यवस्थेविरुद्ध मूळ निवासी चंद्रगुप्त मौर्यांनी हातात तलवार घेऊन संघर्ष केला व मगध राज्य बळकावले व पहिला शूद्र राजा बनला. सम्राट मौर्याने आपल्या पराक्रमी भारतातील अनेक छोटी मोठी सत्तांवर आक्रमण करून आपला राज्यविस्तार घडवून आणला व त्यांनी पुढील 10 पिढ्यामार्फत जवळजवळ 150 वर्ष लोककल्याणकारी राज्य ठेवले.
टिकून ठेवले. मौर्य घराणे वीर, पराक्रमी, कर्तृत्ववान, लोककल्याणकारी शासक होते. म्हणून त्यांनी 10 पिढ्या स्वबळावर आपले राज्य टिकून ठेवले होते. त्यांची दहशत संपूर्ण विरोधकावर पडली होती. त्यांनी जनतेप्रती प्रामाणिकपणा दाखवून आपले राज्य संघटित ठेवले होते. ते आर्य ब्राह्मणी लोकांना कुठेतरी सलत होते. त्यांनी मौर्य साम्राज्य उलथून पाडण्याचा सर्वकष प्रयत्न केला. मौर्य घराण्याचा ऱ्हास या संबंधित माहिती घेऊया. मगधवर आक्रमण करून चंद्रगुप्त मौर्याने आपले स्वतंत्र राज्य निर्माण केले व आर्य ब्राह्मणांना जबर धक्का दिला. अशा प्रकारे स्वपराक्रमाने भारतात मौर्य घराण्याची सत्ता प्रस्थापित झाली. मौर्य घराण्याच्या 10 पिढ्यांनी राजसत्ता सुरळीत चालवली. मौर्य घराण्यातील तिसरा शासक अशोक हा अत्यंत पराक्रमी निघाला. त्यांनी प्रचंड साम्राज्य विस्तार घडवून आणला आणि सर्वत्र आपल्या सत्तेचा दबदबा निर्माण केला. मौर्य सत्तेत असताना परकीयांनी आक्रमण करण्याचा प्रयत्न केला तर त्याला आल्यापरती पराभव स्वीकारून मागे पडावे लागत असे. मौर्यांनी लोककल्याणकारी शासन व्यवस्था निर्माण केली होती, म्हणून त्यांची सत्ता दीर्घकाळपर्यंत टिकून राहिली. लोकांची त्यांना अफाट साथ होती. मौर्यांनी आपल्या कालखंडात ब्राह्मणांना महत्त्व दिले नव्हते. ब्राह्मणांना वाढवण्यास वाव दिला नव्हता. शिवाय ब्राह्मणी वर्चस्व नष्ट करून टाकले. सम्राट अशोकाने साम्राज्य विस्ताराच्या हेतूने कलिंगवर आक्रमण केले व कलिंगवर विजय प्राप्त केला. या युद्धात शेकडो सैनिक व निरपराध जनता मारल्या गेली. रक्ताच्या नद्या वाहू लागल्या. जिकडे तिकडे मृतांचे ढीग पसरले गेले. हे सर्व दृश्य बघून अशोकांचे हृदय परिवर्तन झाले. त्यांनी शस्त्राचा त्याग केला व गौतम बुद्धाचा बौद्ध धर्म स्वीकारला, बौद्ध धर्माचा स्वीकार केला. त्यांनी हिंसा त्याग केला व शांतीचा मार्ग स्वीकारला. हा दिवस पौर्णिमेचा होता. त्या दिवसापासून सम्राट अशोकाने धर्म विजय दिवस अर्थात अशोक विजयदशमी म्हणून जाहीर केला. तेव्हापासून हा दिवस अशोक विजयदशमी म्हणून दरवर्षी साजरा केला जातो. त्याच मुहूर्तावर मौर्य राजवंशाचा 10वा सम्राट बृहदत्त याचा पुष्यमित्र शुंग ह्या ब्राह्मण सेनापतीने कपटनीतीने वध केला व शांती व करुणा या तत्वांचा मंत्र देणाऱ्या मौर्य घराण्याचा अंत केला. अशा प्रकारे अनेक वर्ष दबदबा धरून बसलेल्या ब्राह्मणी मूळ निवासी भारतीय राजघराण्याची सत्ता नष्ट केली. त्यांनी भारतात अनेक जाती पोटजाती निर्माण करून भारतीय लोकांना असंघटित ठेवण्याचा सतत प्रयत्न चालवला. बहुजन समाजाच्या लोककल्याणकारी राज्य व्यवस्थेचा 10 सम्राटांनी केलेले शासन ब्राह्मणांनी कपटनीतीने संपवून टाकले आणि पुन्हा ब्राह्मण राज्य उदयास आणले. तो दिवस ब्राह्मणी सत्ताधीश दसरा म्हणून साजरा करू लागले. ज्या सम्राट अशोकाने धम्मक्रांती करून जगाला नवीन दिशा दाखवली आणि बौद्ध धर्माच्या प्रज्ञाशील, करुणा, सत्य, अहिंसा ही शिकवून देणाऱ्या धम्माचा स्वीकार केला आणि त्याचा प्रसार आणि प्रचार केला. त्या धम्माला थांबवण्याचा षडयंत्र रचले. त्यावर मात करण्यासाठी म्हणून ब्राह्मणांनी त्या दिवशी शस्त्रपूजा करण्याची प्रथा रूढ केली व ती प्रथा आज तगायत सुरू आहे. ज्या शस्त्राचा सम्राट अशोकाने त्याग केला त्या शस्त्रांना उचलून बहुजन पुन्हा क्रांती करू नयेत त्यासाठी दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजनाची प्रथा ब्राह्मणांनी सुरू केली. हा सर्व ब्राह्मण भटजी लोकांनी मांडलेला डाव आहे. तो अजूनही बहुजन समाज समजू शकला नाही. बहुजनांनी फक्त शस्त्राचे पूजन करावे, त्यांनी ब्राह्मणी राजकारणाविरुद्ध शस्त्र उठवू नये, हा शस्त्रपूजनाचा ब्राह्मणी डाव आहे. दसऱ्याचे महत्व हा मुद्दा आपण समजून घेऊया. ब्राह्मण बहुजनांचा विकास होऊन देणे मान्य नव्हते. त्यांनी फक्त मर्यादेपर्यंतच राहावे असे ब्राह्मणांना वाटत होते. बहुजन शिक्षणापासून वंचित राहावे त्यासाठी ते सतत प्रयत्नशील होते. बहुजनांनी देशाबाहेर जाऊ नये, ते सीमेचे उल्लंघन असतो, सीमोल्लंघन केल्याचे पाप होते असा पायंडा घातला. याचा अर्थ असा की बहुजन देशाबाहेर गेले तर तो विदेशी ज्ञान प्राप्त करून जागृत होईल व त्यांना स्व अस्तित्वाची जाणीव होऊन ब्राह्मणी सत्तेविरुद्ध क्रांती करतील. त्यांनी साम्राज्य विस्तार केल्यास त्यांची ताकद वाढेल व ब्राह्मणाविरुद्ध पेटून उठतील. त्यासाठी त्यांनी सीमेबाहेर जाण्याची बंदी घातली. त्यासाठी त्यांनी देवाचा शाप बसतो अशी भीती बहुजनांमध्ये पसरवली होती. परंतु सम्राट अशोकाने या ब्राह्मणी नीतिनियमाचा पायदळी तुडवून चौफेर प्रचंड साम्राज्य विस्तार घडवून आणला होता. सम्राट अशोकाने सीमेबाहेर जाऊन अनेक देशात बौद्ध धर्माचा प्रसार व प्रचार चालवला होता. बौद्ध धर्माचा प्रसार होऊ नये यासाठी ब्राह्मणांनी सीमोल्लंघनाची बंदी घातली होती. परंतु सम्राट अशोकाने ब्राह्मणी नियमांना धुडकावून लावले व बौद्ध धर्माचा जगभर प्रसार घडवून आणला. ब्राह्मणांनी बहुजनाचे लक्ष विचलित करण्यासाठी खोट्या काल्पनिक कथा रचून या दिवशी दशमुखी रावणाचा वध रामाने केल्याचा देखावा निर्माण केला व दसऱ्याला रावण दहन करण्याचा नवा पायंडा निर्माण केला. या दिवशी मौर्य घराण्यातील 10व्या सम्राटाचा वध केला व मौर्य घराणे संपून टाकले. त्याला काल्पनिकतेच्या भरावर दशमुखी रावणाचा वध केला अशी समजूत बहुजनात पसरवली व हा दिवस दशहरा म्हणून साजरा करू लागले. सम्राट बृहद्रथाचा खून करून मौर्य सम्राटांनी सत्ता नष्ट केली. हा इतिहास लपवून नेण्यासाठी रामायणात रामाने विजयदशमीच्या दिवशी रावणाचा वध केला अशी दंतकथा पसरवण्यात आली. मौर्य राजघराण्यांनी लोककल्याणकारी बहुजन सत्ता प्रस्थापित केली होती. तिला ब्राह्मणांनी आपल्या कूटनीतीने नेस्तनाबूत केले व बहुजन आपल्या विरोधात जाऊ नये यासाठी त्यांनी रामायणात अनेक काल्पनिक घटनांचा वास्तविकाशी मिळती जुळती कथा लिहिल्या व त्यांना मूळ घटनेपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला व रामायणात दशमुखी रावणाची खलनायकाची भूमिका रंगवली. 10 तोंडाचा रावण असणे ही अशक्यप्राय घटना आहे.
आजही विज्ञान युगात अनेक इंद्रिय असणे शक्य नाही, तर दशमुखी रावण प्रचंड शक्तिशाली व पराक्रमी असणे हे अशक्यप्राय बाब आहे. ते एक काल्पनिक पात्र रंगवण्यात आले असून विजयदशमीचे महत्त्व कमी करण्यासाठी व बहुजन मूळनिवासी भारतीयांना आपल्या काबूत ठेवण्यासाठी रावण दहन करण्याची प्रथा निर्माण केली. हा ब्राह्मण आर्यांचा दसरा सण होय. अशा पद्धतीने आपण विजयदशमी म्हणजे दसऱ्याच्या बाबतीत आपण समजून घेतलेलं आहे. दसरा काय हे आपल्याला समजले असेल तर आज या ठिकाणी थांबूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.